आजी आणि नातवाचं नातं हळवं असतं. आजीच्या पदराची ऊब नातवाला सगळ्या अडचणी आणि दुःखांपासून दूर ठेवते. आजीलाही नातवाचा लळा असतो. एकमेकांशिवाय राहू शकत नाही असं म्हणतात. नातवासाठी आजीने आपले प्राण सोडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Solapur जिल्ह्यातील Akkalkot तालुक्यात एक अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. हन्नूर गावात कुटुंबावर काळानं घाला घातलाय. अपघातात एकुलत्या एक नातवाचा मृत्यू झाला. नातवाचा मृत्यू झाल्यानं आजीला मोठा धक्का बसला. हा धक्का पचू शकली नाही. नातवाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार सुरू असताना ती धाय मोकलून रडली आणि अखेर तिनेही स्मशानभूमीतच आपले प्राण सोडले. आजी नातवातलं हे नातं आणि या घटनेमुळे गावात शोककळा पसरली. संपूर्ण गाव हळहळ करत आहे. हन्नूर गावातील आदित्य व्हनमाने या नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. आदित्य चपळगाव येथील ग्रामीण विद्या विकास विद्यालयात शिकत होता. शाळा सुटल्यानंतर तो एका खासगी दुचाकीस्वारासोबत गावाकडे येत होता. रस्त्यात दुचाकीत पेट्रोल संपल्यामुळे ते पेट्रोल भरण्यासाठी थांबले. पेट्रोल भरून रस्त्यावर येत असताना एका भरधाव कारनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील चालक जखमी झाला तर आदित्यचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची बातमी हन्नूर गावात पोहोचताच सर्वत्र शोककळा पसरली. आदित्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कारासाठी गावातल्या स्मशानभूमीत तयारी सुरू होती. त्यावेळी आदित्यची आजी जनाबाई व्हनमाने यांनी आपल्या लाडक्या नातवाचा मृतदेह पाहिला. आपल्या एकुलत्या एक नातवाचं असं अचानक निघून जाणं त्यांना सहन झालं नाही. याच धक्क्यात त्यांना जागेवरच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांनी स्मशानभूमीतच प्राण सोडले. आजी आणि नातवावर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.